हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सातवा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. पंधराव्या श्लोकाचं आपण तात्पर्य आज पाचव्या पॅरेग्राफपासून वाचायला सुरू करत आहोत. तर सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर प्रभुपाद या तात्पर्यांमध्ये हे जे व्यक्ती आहेत दुष्कृतीनः, त्यांच्याबद्दल सांगायला सुरू करता आहेत. तर पहिले दुष्कृतीन आहेत मूढः.
हे लोक भारवाहक कष्टाळू जनावराप्रमाणे अतिशय मूर्ख असतात. त्यांना आपल्या कष्टाचे फळ स्वतःच भोगायची इच्छा असते, म्हणून ते भगवंतांना कर्मफळ अर्पण करू इच्छित नाहीत. ओझेकरी जनावरांचे नमुनेदार उदाहरण म्हणजे गाढव. या गरीब जनावराला त्याचा मालक अतिशय कष्ट करावयास भाग पाडतो. गाढवाला आपण रात्रंदिवस खरोखरच कोणासाठी काबाड कष्ट करीत आहोत हे माहीत नसते. थोडेफार गवत खाऊन आपले पोट भरण्यातच तो गाढव समाधानी राहतो. मालक आपल्याला मारील या भीतीने तो गाढव थोडा वेळ झोपतो आणि गाढविणीच्या लाथा वारंवार खात आपली कामवासना तृप्त करतो. कधी कधी तो कविता आणि तत्वज्ञान गातो, परंतु त्याच्या म्हणजे गाढवाच्या कर्कश ओरडण्याने इतरांना मात्र त्रासच होतो. सकाम कर्म करणाऱ्या मूर्खांची अशी स्थिती असते, कारण आपण कुणासाठी कर्म केले पाहिजे याचे त्याला ज्ञानच नसते. कर्म हे यज्ञाप्रित्यर्थ असल्याचे त्याला माहीत नसते. तर असे हे जे मूढ लोक आहेत ते भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्णांनी तीन पॉईंट नऊ श्लोक सांगितला आहे तो ते मानत नाहीत. तर <clears throat> तीन पॉईंट नऊ आहे तो श्लोक वाचूया, कारण शेवटचे शब्द आपण वाचले की कर्म हे यज्ञाप्रित्यर्थ असल्याचे त्याला माहीत नसते. तर भगवान श्रीकृष्ण तीन पॉईंट नऊ या श्लोकामध्ये अर्जुनाला समजवताना म्हणता आहेत, यज्ञार्था कर यज्ञ अर्थात कर्मण अन्यत्र लोकोऽयं कर्म बंधनः तदर्थं कर्म कौन्तेय मुक्त संग समाचर. श्री विष्णू प्रित्यर्थ यज्ञ म्हणून कर्म केले पाहिजे, नाहीतर कर्म हे या भौतिक जगामध्ये बंधनास कारणीभूत ठरते. म्हणून हे कौंतेया, तू आपल्या नियत कर्माचे पालन श्री विष्णूंच्या संतोषार्थ कर आणि या प्रकारे तू नेहमी कर्मबंधनातून मुक्त राहशील. तर भगवंतानी हे हा आदेश दिलेला आहे, मात्र हे जे मूढ लोक आहेत ते अशा मार्गदर्शनाला, आज्ञेला मानत नाहीत. तर असे लोक आहेत ते काय म्हणतात, मी भगवंतांसाठी का बरं कर्म करू, मी माझ्या कुटुंबासाठी, माझ्यासाठी, माझ्या इंद्रिय तृप्तीसाठी कार्य करेन. पण हे जे मूढ जन आहेत ते जाणतच नाहीत की कर्म केल्यामुळे तो आहे तो कर्मबंधनात अडकतो आणि असं कर्मबंधनात अडकल्यामुळे कर्मफळ स्वीकारण्यासाठी त्याला पुन्हा जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात फिरावं लागतं. तर मूढ व्यक्ती जीवनभरात कधीच प्रश्न विचारत नाही की मी जन्म का घेतला आहे, जन्म हा इतका कष्टपूर्ण का असतो, मी असं कोणतं काम करू जेणेकरून मला पुन्हा जन्म घ्यावा लागणार नाही, असे प्रश्न त्या मूढ व्यक्तीला कधीच पडत नाही. प्रभुपाद पुढे समजवत आहेत, बऱ्याचदा स्वयंनिर्मित कामाचे ओझे कमी करण्यासाठी जे लोक दिवस रात्र अत्यंत काबाड कष्ट करीत असतात ते असे म्हणताना आढळतात की जीवाच्या स्वरूपस्थितीबद्दल जाणून घेण्यासाठी आपल्याला मुळीच वेळ नाही. तर असे लोक आहेत, त्यांच्याबद्दल अगदी सुरुवातीला म्हटलंय बघा, स्वयंनिर्मित कामाचे ओझे. तर लोक आहेत ते आपल्या जीवनामध्ये खूप साऱ्या गोष्टी प्राप्त करण्याची इच्छा ठेवतात. बघा, एक घर आहे तरी लोकांना आणखीन घरं हवी असतात, एखादी जमीन असेल तर आणखीन जमीन घ्यायची इच्छा असते, अनेक साऱ्या प्रॉपर्टीज त्यांना हवे असतात. एक बंगला आहे तर आणखीन एक बंगला हवा, एक गाडी आहे तर आणखीन गाड्या हवा हव्या, कपाट भरून कपडे आहेत तरी आणखीन वेगवेगळे फॅशनचे कपडे आले ते आता हवे. हं?
काही इंद्रिय तृप्तीची साधनं आहेत, पण आणखीन इंद्रिय तृप्तीची साधनं बाजारात आली आहेत तर ती हवी आहेत. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या अपेक्षांमध्ये अडकून हा जो मनुष्य आहे तो जीवनाच्या गरजा आहेत त्या वाढवून घेतो. खरं तर शांतपणे जीवन जगण्यासाठी अगदी खूप थोड्या वस्तूंची आवश्यकता असते, मात्र मनुष्य आहे तो स्वतःच्या गरजा आहेत त्या उगाचच वाढवतो. माझा चेहरा आहे तो आणखीन सुंदर दिसला पाहिजे, माझे केस आणखीन सुंदर दिसले पाहिजे, माझं शरीर आणखीन सुडौल झालं पाहिजे. तर अशा अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अगदी आपल्या खिशाला परवडत नाही तरीही वेगवेगळे कॉस्मेटिक्स म्हणजे प्रसाधन साधनं खरेदी केली जातात. लोक काय म्हणतील या भीतीने खिशाला न परवडणारे खर्च केले जातात, पार्ट्या दिल्या जातात. मोटारसायकलवर काम भागताय तरी कार घेतली जाते, मात्र ती कार काही वापरली जात नाही, पार्किंग मध्ये पडून राहते. उंदरी त्या उंदर आहेत, उंदीर त्याचे वायरी खाऊन जातात. मग कार दुरुस्तीसाठी नेली जाते, मोठी रक्कम त्यासाठी द्यावी लागते. आणि आणखीन म्हणजे काय, घरात अगदी अनावश्यक वस्तू आहेत त्या कर्जाऊ कर्ज घेऊन घेतल्या जातात. का बरं? कारण लोकांना दाखवायचं असतं, सबसे बडा रोग क्या कहेंगे लोग. हा, मग एवढं मोठं कर्ज काढलं आहे तर त्या कर्जाचे हप्ते भरण्याची चिंता, त्यामुळे झोप उडते. झोप उडली की आरोग्य खराब होतं. तर या सगळ्याला स्वयंनिर्मित कामाचं ओझं असं म्हटलं जातं. पंधरा वीस हजाराचा मोबाईल आहे त्यावर काम भागतं, तरीही काय आहे एक दीड लाखाचा मोबाईल मनुष्याला हवा असतो. तर असं हे जे स्वयंनिर्मित कामाचं ओझं मनुष्य कमी करण्यासाठी इतकं काबाड कष्ट करतो. आपण बघतो मुंबईत जर तुम्ही बघाल तर लोकलमध्ये, आता पुण्यात सुद्धा गर्दी व्हायला लागली आहे गाड्यांमध्ये, तर तासन तास उभं राहून लोक गर्दीत प्रवास करतात. उभ्या उभ्या घाईघाईनं थोडंसं पोटात काहीतरी खाण्याचे अन्न ढकलतात. आणि आपण जर त्यांना म्हटलं थोडं सत्संगाला या हो, तर ते म्हणतात sorry, no time, no time. अहो मरायलाही फुरसत नाहीये हो, सत्संगाला कुठे येऊ. आणि म्हणून इथे प्रभुपाद म्हणताहेत शेवटी की जीवाच्या स्वरूपस्थितीबद्दल जाणून घेण्यासाठी आपल्याला मुळीच वेळ नाही असे म्हणताना ते आढळतात.
अशा मूढ लोकांसाठी क्षणिक भौतिक सुख म्हणजे जीवनाचे सर्वस्व असते, परंतु वस्तुतः आपल्या कर्मफलांच्या अत्यंत छोट्या भागाचाच ते उपभोग घेऊ शकतात. तर असे हे जे लोक आहेत ते जाणतच नाहीत की मानवी जीवन मिळालं आहे, मानवाचा जन्म मिळाला आहे, तो अतिशय दुर्लभ आहे. आणि अशा दुर्लभ मनुष्य जीवनात जर मनुष्य केवळ इंद्रिय उपभोगच करत राहिला, त्यातच वेळ व्यर्थ घालवत बसला तर काय आहे, मूर्खासारखं वागणं आहे. तर असे लोक आहेत ते इतके कष्ट करतात की त्यांना जे इंद्रिय उपभोगाची साधनं त्यांनी पैसे कमवून गोळा केलेली आहेत, घरात साठवली आहेत, त्या गोष्टींनी इंद्रिय उपभोग करायलाही वेळ नसतो. आणि जेव्हा आयुष्यभर कष्ट करून खूप साऱ्या सुविधा घरात निर्माण केल्या आहेत, इंद्रिय उपभोगाची यंत्रसामुग्री सगळी आणून ठेवलेली आहे घरात, आणि आता वेळ नाहीये, पण जेव्हा त्यांना वेळ मिळतो हा तेव्हा काय होतं, ते इतके म्हातारे झालेले असतात, त्यांच्या इंद्रियांची क्षमताच राहत नाही आणि त्यामुळे जमा केलेल्या या वस्तूंचा उपभोग घेणे त्यांना शक्य होत नाही. जसं म्हटलं जातं ना की दात आहेत तेव्हा चणे नसतात आणि चणे आहेत म्हातारपणी, मात्र दातच नाही आहेत अशी त्यांची अवस्था होत जाते. तर असं हे जे आहे प्रभुपाद इथे म्हणतात क्षणिक भौतिक सुख म्हणजे जीवनाचे सर्वस्व असते त्यांच्यासाठी. तर क्षणिक भौतिक सुख म्हणजे काय, जे लवकरच समाप्त होणार आहे ते. तर या जगतामध्ये कायम मिळणार, कायम टिकणार असं भौतिक सुखच नसतं. पुढे प्रभुपाद समजवतायत, कधी कधी भौतिक लाभाकरता ते हे जे मूढ मनुष्य आहेत ते दिवस रात्र झोपे वाचून घालवतात. आणि जर त्यांना उदरव्रण झालेला असेल किंवा अपचन झाले असेल तर ते प्रायः काही अन्न न खाण्यातच समाधान मानतात. तर असे लोक आहेत ते काय करताहेत, कधी कधी एवढं त्यांना ऑफिसचं काम असतं की त्यांना रात्री झोपायला पण मिळत नाही. आणि उदरव्रण म्हणजे काय, अल्सर होणं, पोटात अल्सर होणं. तर असा अल्सरचा त्रास होतो आहे, अपचन कधी होतं आहे, तर मग ते म्हणतात नको मला काही खायला नको, माझं पोट आहे ते व्यवस्थित नाहीये.
आपल्या तथाकथित मालकाच्या फायद्याकरिता ते दिवस रात्र केवळ काबाड कष्ट करण्यात मग्न असतात. तर आपला तथाकथित मालक म्हणजे काय आहे, या त्यांनी ज्या ऑफिसमध्ये जॉईन केलेलं आहे त्या ऑफिसमध्ये आज्ञा देणारा जो मालक आहे तो कसा आहे, त्यांचा तथाकथित मालक आहे. तर त्या मालकाला काही या काम करणाऱ्या माणसावर काही प्रेम नाहीये, तर त्याच्या फायद्यासाठी हा मनुष्य आहे तो दिवस रात्र काबाड कष्ट करत असतो. आणि प्रभुपाद म्हणतात की आपल्या खऱ्या मालकाविषयी अज्ञान असल्यामुळे सकाम कर्मी धनलोभीची सेवा करण्यात आपला बहुमूल्य वेळ व्यर्थ दवडतात. तर आपला खरा मालक कोण आहे माहित नाहीये, तर खरे मालक कोण आहेत, भगवान श्रीकृष्ण आहेत. मात्र या माणसाने कोणाला स्वीकारला आहे मालक म्हणून, धनलोभी, धनलोभीची सेवा करतात ते. तर असे समाधा समाजामध्ये या अनेक सारे आपण लोक पाहतो. मी अशा काही लोकांना ओळखते जे घरातले मोठे भाऊ आहेत आणि आपल्या छोट्या भावंडांच्या शिक्षणासाठी त्यांनी खूप कष्ट केले आहेत, खूप सारी कर्ज पण काढली आहेत. छोटी भावंड आहेत ती शिकून मोठे झाले, नोकरी धंद्याला लागले, मात्र त्यांनी काय ती कर्ज फेडलीच नाहीत आणि आयुष्यभर तो मोठा भाऊ आहे किंवा मोठी बहीण आहे ते ते कर्ज फेडत बसले आहेत. तर बरेचदा घरासाठी दिवस रात्र कष्ट करणारे जे आई वडील आहेत त्यांना मुलं म्हणतात, आपण असं कित्येकदा संवाद ऐकतो, मुलं म्हणतात तुम्ही आमच्यासाठी केलं तरी काय? किंवा एखादा मनुष्य आहे त्याच्यासाठी आपण नव्याण्णव वेळा मदत करतो, अगदी मदत मागितली का लगेचच पुढे असतो, पण एखाद्या वेळी अगदी वेळेअभावी आपण त्याची मदत नाकारली तर लगेचच तो मनुष्य काय म्हणतो आपल्याला, तुम्ही नेहमी असंच करता. तर आपल्या जीवनात आपण बघतो की बरेचदा आपण ज्यांची सेवा करतो त्यांना आपल्याशी काही देणं घेणंच नसतं, त्या लोकांना आणखीन आणखीन आपल्याकडून काहीतरी हवंच असतं आणि अशी परिस्थिती नाहीये समजा, आणि अगदी आपल्या सेवेची कदर करणारे आपले कुटुंबीय आहेत किंवा नातेवाईक मित्र आहेत, तरी आपण स्वतःला एक प्रश्न विचारायला हवा, असं वैष्णवाचार्य म्हणतात की हे सगळे जे आपली कदर करणारे कुटुंबीय, नातेवाईक, मित्र आहेत ते आपल्याला जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्त करू शकतील का? तर उत्तर येतं नाही. आणि म्हणून प्रभुपाद इथे समजवत आहेत की हे लोक आहेत ते व्यर्थ वेळ दौडीत आहेत. तर खरा मालक कोण आहे याविषयी ते सगळे अज्ञानात आहेत.
दुर्दैवाने असे लोक सर्व अधिपतींचे परम अधिपती भगवंतांना कधीच शरण जात नाहीत किंवा त्यांच्याबद्दल योग्य व्यक्तींकडून श्रवण करण्यास वेळही काढत नाहीत, कारण त्यांच्याकडे वेळच नसतो. सॉरी, नो टाइम, आता आमच्याकडे वेळ नाही असंच ते म्हणतात. तर आता प्रभुपाद एक उदाहरण देत आहेत. विष्ठा खाणारे डुक्कर तूप आणि साखर यापासून बनवलेल्या मिठाईकडे मुळीच लक्ष देत नाही. तर तूप आणि हे रवा, तूप, साखर घालून जी मिठाई बनवतात, शिरा बनवला जातो, हलवा पण म्हणतात त्याला, तर तो जर आपण एखाद्या डुकराला द्यायला लागलो तर तो डुक्कर आहे ते कधीच खाणार नाही. तो कुठे जातो? गटारातील घाण खायलाच पळतो. तर असं उदाहरण देऊन प्रभुपाद म्हणतायत की त्याचप्रमाणे मूर्ख कर्मी मनुष्य अविश्रांतपणे म्हणजे न थांबता चंचल भौतिक जगाच्या इंद्रिय तृप्ती करवणाऱ्या गोष्टींबद्दल ऐकत राहतो, परंतु भौतिक जगाला चालना देणाऱ्या शाश्वत चेतन तत्वाबद्दल ऐकण्यासाठी त्याच्याकडे फारच कमी वेळ असतो. तर आपण प्रवास करताना बरेचदा बघतो बघा, लोक दोन तीन वर्तमानपत्र घेतात आणि वाचतात. काही लोकांच्या घरी तर तीन तीन वर्तमानपत्र येतात. ही वर्तमानपत्र तर अगदी सुरुवातीच्या पानाच्या पहिल्या ओळीपासून शेवटच्या पानाच्या शेवटच्या ओळीपर्यंत ते वाचतातच, वर टीव्हीवरही न्यूज चॅनल पाहत राहतात. तर असे लोक आहेत, त्यांनी जर हा आपला मनुष्य जन्मातला बहुमूल्य वेळ जर भगवंतांना जाणण्यासाठी वापरला तर त्यांचं किती कल्याण होऊ शकतं. पण प्रभुपाद इथे उदाहरण देऊन म्हणतायत ना की जसं डुकराला शिरा खाण्यामध्ये रुची नसते तसंच या मूढ लोकांचं असतं. तर वैष्णवाचार्य आपल्या सगळ्यांना एक धोक्याचा इशारा इशारा देतात. धोक्याचा इशारा म्हणजे सावधानतेचा इशारा देतात आणि म्हणतात की अशा मूढ लोकांच्या संगात राहून आपण त्यांचे विचार आणि सल्ले जर घेऊ लागलो तर लवकरच आपण सुद्धा त्यांच्यासारखेच होऊ. आपली भोगी वृत्ती आहे ती वाढत जाईल. त्यामुळे आपण असे जे लोक आहेत जे भगवंतांबद्दल श्रवण करू इच्छित नाहीयेत, फक्त इंद्रिय उपभोगामध्येच अडकलेत, तर त्यांचा संग घेताना नीटपणे काळजी घ्यावी. शक्यतो त्यांचा संग घेऊच नये.
तात्पर्य बरंच मोठं आहे, पण विराम द्यायची वेळ झाली आहे. उद्याच्या भागात आपण पुढचं तात्पर्य वाचायला सुरू करूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.